नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या येणाऱ्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे की तनयाला आता चटपटीत खाण्याची सवय असते. पिझ्झा, बर्गर, टेस्टी फूड असं तिला आवडत असतं. पण ती प्रेग्नेंट आहे हे तिने घरात सांगितलेलं असतं आणि त्यामुळे तिला सूप, कडवट सूप, नाहीतर नाचणी बाजरी ज्वारीची भाकरी किंवा हेल्दी डाएट हेच दिलं जात असतं, जे बेचव अन्न असतं आणि तिला ते अजिबात आवडत नसतं. तिने आता लपून छपून पिझ्झा ऑर्डर केलेला असतो आणि तो आणण्यासाठी ती बाहेर गेलेली असते आणि आपल्या पदराच्या आड तो पिझ्झा लपवून ती रूममध्ये घेऊन जात असते आणि वसुंधराचं लक्ष तिच्याकडे असतं. वसुंधरा हॉलमधून तिच्याकडे पाहत असते आणि तनया असं लपून छपून काय घेऊन जाते ते बघायला हवं अशी तिची उत्सुकता असते. तनयाने आता तो पिझ्झा खाल्लेला असतो आणि खाल्ल्यानंतर त्या पिझ्झा बॉक्सच्या खाली एक कागद असतो आणि त्याच्यावरती लिहिलेलं असतं की रेस्ट इन पीस, पिझ्झा खाल्लास, ईश्वर तुझ्या आत्म्याला आता शांती देव. म्हणजेच तो जो कोणी पिझ्झा पाठवलेला असतो त्याच्यामध्ये जणू काही विषारी पदार्थ मिळवलेले आहे असा त्याचा अर्थ होत असतो. आणि तनयाला तो पिझ्झा खाण्यासाठी त्याने भाग पाडलेलं असतं आणि तो पिझ्झा खाल्ल्यानंतर तनयाच्या जीवाला बरं वाईट होईल अशी शक्यता असते आणि म्हणूनच तनया आता रडायला लागते आणि ती खाली येते, जयश्रीकडे येऊन ती रडायला लागते आणि म्हणत असते, आई मी पिझ्झा खाल्ला. जयश्री म्हणते काय आणि रडते कशाला आहेस तू, खाल्ला तर खाऊ दे ना, मग आता काय झालं. तनयाला माहिती असतं की त्या पिझ्झामध्ये नक्कीच काहीतरी वेगळं मिक्स केलेलं होतं आणि तिला धमकीचे कॉलसुद्धा येत असतात. त्या माणसाने तर हे सगळं केलेलं नसेल ना असं तिला वाटत असतं आणि ती खूप रडायला लागलेली असते. पण ती सगळं काही आता जयश्रीला सांगू शकत नसते. आता वसुंधराला वाईट वाटत असतं आणि तनया अशी का रडते, पिझ्झा खाल्ल्यामुळे एवढं का वाईट वाटून घेते, म्हणून ती रूममध्ये जाते तनयाच्या आणि तिथे तो पिझ्झा बॉक्स वगैरे बघत असते, चेक करत असते. त्याच्या खाली तिला तो कागद सापडतो ज्याच्यावरती लिहिलेलं असतं की रेस्ट इन पीस आणि पिझ्झा खाल्लास बरं झालं, ईश्वर तुझ्या आत्म्याला शांती देव. तनयाचा हे सगळं काही मूर्खपणा बघून वसुंधरेला कळालेलं असतं की नक्कीच याच्यामध्ये काहीतरी कोणीतरी मिक्स केलेलं असणार आणि तनयाला कोणी कशाला मारण्याचा प्रयत्न करेल, नक्की काय झालं हे शोधून काढलं पाहिजे. ती सुद्धा खूप घाबरलेली असते. तनयाच्या जीवाला काही बरं वाईट तर होणार नाही ना असं तिला वाटत असतं आणि सत्याचा शोध घ्यायला ती तयार झालेली असते. तर मग बघूया नेमकं हे प्रकरण काय ते. तर मग अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.